मी राहणार सोलापूर, साखरपेठ. साखरपेठमध्ये 150 वर्षापूर्वी आम्ही राहतो तिथं. आम्हाला सध्या वक्फ बोर्डचे नोटीस येऊन आम्हाला काढाच्या इथनं हाकलून द्यायच्या पाळीमध्ये लागलेले आहे. आम्ही हिंदू आहे म्हणून आम्हाला हाकलून द्यायला आहे. तिथले मुस्लिमची संख्या होती पहिला 20%, आमची 80% होती. आता आमची घटलेली आहे 20% आहे. ते 20% कसं काढायचं आहे आम्हाला? आमच्यावर अत्याचार चाललेला आहे. रात्री ट्यूबलाईट लावलं, ट्यूबलाईट फोडते. त्या ठिकाणी अंधारामध्ये काढावं लागतं आम्हाला. आमच्या महिला बी सुरक्षित नाही आहे तिथं त्या ठिकाणी आणि संडास बाथरूमची सोय नाही आहे आणि पाणीचा बी कनेक्शन बंद केलेले आहेत. सध्या त्यांनी आम्हाला जसा कसा करून बाहेर काढायच्या प्लॅनमध्ये लागलेले आहेत. याची सरकारने दक्षता घ्यावी, हेच माझी कडकडीची विनंती आहे. वक्फ बोर्ड रद्द झालाच पाहिजे आणि हे माझा कडकडीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, तुमच्यावर जो अन्याय होत होता त्याबाबत महानगरपालिका, पोलीस प्रशासन यांना निवेदन दिले, भेट दिली होती का?
निवेदन दिलेले आहे, सगळं दिले आहे. आमच्यावर अत्याचार झालेले आहे, कंप्लेंट बी नोंद आहे, पोलीस आयुक्ताकडे बी आहे, सगळं काही आहे. आमच्यावर दखल घेणं काही, हेच आमचा उद्देश आहे.
किती दिवस बसणार आहेत असं तुम्ही?
आता आम्हाला जोपर्यंत आम्हाला आमच्या घरं पक्के होत नाही तोपर्यंत आम्ही असंच बसणार आहे निवेदनला.
या ठिकाणी 150 वर्षापासून राहतो म्हणून. जय श्रीराम. सोलापुरात साखरपेठ येथे वक्फ बोर्ड अतिक्रमण करून तिथल्या हाशिमगिरी ट्रस्टच्या नावानं तिथं स्थापन केले. अनेक तिथं हिंदू लोकांना तिथे त्रास व्हायला लागले. आम्ही गेल्या 7-8 महिन्याखाली मोठा मोर्चा काढला होता, तरीसुद्धा शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. उलटं त्यांचं पाणी बंद करण्यात आलं. पाण्यासाठी बाहेर टँकर मागवलं जातं आणि मुस्लिम लोकांना 3-3 मजली बिल्डिंगा आणि हिंदू लोकांचे पडी घरं, हे तिथं तुम्हाला बोर्डवर सगळं दिसल, नाहीतर तुम्हाला अन्यथा तिथं या, तुम्हाला ते दाखवलं जाईल. हे असा जुलमी वक्फ बोर्डाचा कायदा काँग्रेस सरकारने 1953ला स्थापन केला. वक्फचा अर्थ काय आहे की दान दिलेली जमीन, परंतु यांनी जे जमिनी आहेत ते स्वतः लोकांकडे हिसकावून घेऊन ते वक्फ बोर्डला वर्ग करायला लागलेत. त्यांच्याकडे फक्त नगरपालिकेने 1934ला 500 स्क्वेअर फूट जागा दिली होती. त्यांनी आता हजारो एकर जागा तिथं जमा बळकावा लागलेत. 80 हिंदू कुटुंब होते, त्यातले सगळे कुटुंब पलायन झाले. आता 19 कुटुंब राहिलेत. त्या 19 कुटुंबाला सुद्धा त्यांनी अशा प्रकारे पलायन करायची त्यांनी हमी घेतलेली आहे. आणि तिथलं अजिबात तिथं बांधकामाला परवानगी नाही. तिथं मुस्लिम लोकांना 3-3 मजली बिल्डिंगा, सगळे अतिक्रमण झालेले बिल्डिंगा, पण जिथं खरोखर जे शासनाच्या नियमात टॅक्स भरतात, हे करतात, अशा हिंदू लोकांना एक सुद्धा तिथं नळ नाही आहे, संडास बाथरूम नाही. अक्षरशः खोटं वाटेल तुम्हाला, बाथरूमला सुद्धा त्यांनी दरवाजा लावू देत नाहीत. तुम्ही ते येऊन बघा, यांनी काय तर बोलायला असेल, पण बाथरूमला सुद्धा दरवाजा लावू देत नाही. तिथं लोक अक्षरशः साड्या अंथरून लोक बायका पोरी आत आंघोळ करतात, वरती CCTV लावलेले असतात. अशा प्रकारे तिथं जुलूम चालला आहे. ते आपण पाकिस्तानात राहतो का? ही तिथं आपल्याला असं वाटतं की आपण पाकिस्तानात राहतो का हिंदुस्थानात आहे? तिथं गेल्यावर खरंच कळत नाही. मित्रांनो, तुम्ही तिथं या आणि आपल्याला वक्फ बोर्डाला रद्द केलं पाहिजे, आपल्याला न्याय मागितला पाहिजे. यासाठी आपण संसदेमध्ये जे बिल पास व्हावं लागले त्याच्यासाठी आपण हे इथं घेतलंय, तिथं गेलं पाहिजे, तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. जय श्रीराम.
बरं, हे जे संसार उपयोगी सामान घेऊन तुम्ही इथं बसलायत, त्या ह्याच्या अगोदर आयुक्तांशी वगैरे काय भेट झाली होती का डायरेक्ट असंच बसलाय येऊन?
नाही, पूर्वी सुद्धा भरपूर वेळा या लोकांनी आयुक्तांना भेटलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, पण आता कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नसल्यामुळं हे लोक स्वतःहून इथं आलेले आहेत आणि ज्यावेळेला आम्हाला संघटनेला कळालं की इथं आलेले आहेत, त्यावेळेला आम्ही यांना भेट द्यायसाठी इथं आलो.